खेड तालुक्यातील सुमारे चाळीस ते पंचेचाळीस गावांना खेड तालुक्याशी जोडणारा जवळचा मार्ग म्हणजे देवणे पूल आणि हा पूल होण्यासाठी भरघोस निधीची तरतूद देखील करण्यात आली आहे. मात्र ठेकेदार सदरचं काम हे अनियमित आणि संथ गतीने करत असून सदर देवणे पूल आणि जोड रस्ता हा दर्जाहीन केला जात असल्याने दोषींवर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करत येत्या सव्वीस फेब्रुवारी रोजी आपण उपोषण करणार असल्याची माहिती जलालुद्दीन सय्यद दाऊद राजपूरकर यांनी दिली आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हा बांधण्यात येणारा हा देवणे पूल व त्याचा हा जोड रस्ता आपण या ठिकाणी आज उभे आहोत. या रस्त्याचं जे आहे काम लोकांना उपयोगाचा रस्ता आहे. सुमारे चाळीस ते पंचेचाळीस गावांना जोडणारा खेड शहरासाठी हा जवळचा मार्ग आहे आणि असं असतानाही यासाठी शासनाने भरघोस असा निधी या ठिकाणी मंजूर केला आणि योग्य प्रकारे काम व्हावं अशी अपेक्षा असते. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचं असलेलं दुर्लक्ष आणि त्यांच्या नि नियोजन शून्य कारभारामुळे हा देवणे पुलावर खर्च होऊनही आज या ठिकाणी योग्य प्रकारे काम झालेलं नाही. वारंवार याविषयी तक्रार केली असता, त्यांच्याकडे संपर्क साधला असता सदरचं काम हे मोठं असल्यामुळे कार्यकारी अभियंता यांच्या देखरेखीखाली काम व्हावं असं अपेक्षित असतं. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे संपर्क साधला असता ते सांगतात की उपअभियंता यांना मी सांगितलेलं आहे, ते त्याप्रमाणे योग्य काम त्या ठिकाणी करत आहे. परंतु उपविभागी उपअभियंता यांना संपर्क साधला असता ते फक्त असं करतो तसं करतो असं सांगून सूचना करून घेतात आणि आपल्या पद्धतीने काम करून घेतात. सदरचं काम हे चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. वारंवार त्यांना त्या ठिकाणी आपण सूचना केलेल्या आहेत, आणून या ठिकाणी दाखवलेलं आहे. सुधारणा करण्यात येईल, काम चालू आहे असं फक्त सांगून हे काम रेटून नेण्याचा प्रयत्न उपअभियंता यांनी केलेला आहे. वारंवार दिलेल्या सूचना कुठलंही पालन न करता शासनाचा निधी खर्च होऊनही योग्य प्रकारे नियोजन काम करणं या ठिकाणी त्यांना जमलेलं नाही. नियोजन शून्य असं काम या ठिकाणी झालेलं आहे. फक्त पैसे खर्च झालेले आहेत, ते पैसे ठेकेदाराकडे दिलेले आहेत. ठेकेदार हा काम करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेली एक त्यांचं सोय असते, परंतु काम हे सार्व जबाबदारी ही पूर्णपणे सार्वजनिक बांधकाम विभागाची असते. त्यांनी कोणतीही जबाबदारी न स्वीकारता ठेकेदारावर ढकलून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जे अधिकारी याच्यामध्ये सुपरविजन करत होते त्यांना योग्य ते चौकशी व्हावी आणि त्यांच्या जे कठोर कारवाई व्हावी अशी माझी यामागची इच्छा आहे, त्यांना त्या ठिकाणी व्हावी, जेणेकरून जे काम व्यवस्थित व्हावं, यापुढेही त्याच्यात सुधारणा करून चांगलं काम करून घेता यावं आणि जे काम चुकलं आहे ते पूर्ण पुन्हा करून घ्यावं.